Praise the Lord. प्रभू येशूची स्तुती असो. देव बापाच्या दयेने आपण सर्वजण व्यवस्थित, आनंदात, सुखात, समाधानात आहात अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. Praise Lord. त्याच्याबद्दल प्रभू येशूची स्तुती असो. प्रियजनानो, आज एका अत्यंत उत्कृष्ट अशा विषयावरती आपण पुन्हा एक वार आजचा छोटासा संदेश, शॉर्ट मेसेज पाहणार आहोत. कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, माझे व्हिडिओ शेअर करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि most important, please do the comments. Please, please write the comments, whatever you want. If you want any message, if you want any Bible study, you can comment me. Please comment on my videos. Thank you so much for watching my videos. Let's start our today's sermon. I'm going to speak in Marathi, so we will start the message in Marathi. आज्ञा पालन आणि प्रार्थना असा आजच्या जो संदेश आहे त्याचा मथळा आहे, आज्ञा पालन आणि प्रार्थना. मी यासाठी रूथचं पुस्तक याचा सहावा अध्याय आणि तिसरा अध्याय, I am sorry, रूथचं पुस्तक आपण काढूया आणि तिथला तिसरा अध्याय आणि काही वचनं आहेत ते मी तुमच्या संगती बोलत आहे. सहावं वचन आणि तिथून पुढं आपण देखील पाहणार आहोत. आजचा जो मथळा आहे तो आहे आज्ञापालन आणि प्रार्थना. याच्यामध्ये रूथ बद्दल आपण काही गोष्टी शिकणार आहोत, त्या खूप इम्पॉर्टंट, व्हेरी इम्पॉर्टंट असल्यामुळं आपण त्या आजच्या आपल्या मननामध्ये शिकणार आहोत. तिसरं वचन, सहावा अध्याय तिसरं वचन असं म्हणतं, तिने खळ्यात गेल्यावर आपल्या सासूच्या सांगण्याप्रमाणे सर्व काही केले. आपल्या सासूच्या सांगण्याप्रमाणे रूथने सर्व काही केले असं देवाचं वचन या ठिकाणी रूथबद्दल सांगतं. आणि ही सर्व वचने जे आपणाला आज्ञा पालनाबद्दल, इथून पुढे जर तुम्ही वचनं जर बघितली तर ही सर्व वचनं तिच्या आज्ञा पालनाबद्दल सांगतात. या सर्व वचनात सांगण्यात आलेले आहे की रूथने आपल्या सासूच्या म्हणण्याप्रमाणे सर्व केले, थोडंसं नाही, सर्व. बऱ्याच वेळेस आपण इतरांनी सांगितल्याप्रमाणे त्यापैकी थोडंसं करतो आणि सर्व करत नाही, पण रूथनं या ठिकाणी सर्व काही केलेलं आहे. जसं की आजच्या मंडळ्या सेव्हन्थ ॲडव्हेंटिस्ट चर्च देवानं दिलेल्या 10 आज्ञा सर्व पाळतात, पण बरेचसे असे ख्रिश्चन आहेत ज्या देवानं दिलेल्या 10 आज्ञांच्या पैकी सर्व पाळत नाही. पण या ठिकाणी देवाचं वचन यासाठी रूथ बद्दल लिहिण्यात आलेलं आहे की तिनं सर्व आज्ञा त्या ठिकाणी परमेश्वर सासूबाईंच्या पाळलेल्या आहेत, तिने आज्ञांचे पालन केलेले आहे. आजच्या जगात आपण याप्रमाणे आज्ञा पालन करणारे आहोत काय? मला असं वाटतं की नाही, बरेचसे ख्रिश्चन नाही, कारण की सर्व आज्ञा पाळणं हे ख्रिस्ती लोकांचं आद्य कर्तव्य आहे आणि देवाची शाबाताची आज्ञा बऱ्याच ख्रिश्चनांनी स्किप केलेली आहे आणि ती सर्व आज्ञा पालनामध्ये येत नाही. आणि म्हणून कोणत्याही स्थितीमध्ये देवाच्या आज्ञा जरी समजत नसल्या तरी आपण पाळत आहोत काय? जरी आपल्याला ते समजत नाही, शापात लोकांनी सांगितल्या ना शापात तुम्ही पाळत आहात काय, का देवानं आज्ञा दिलेला शापात तुम्ही पालन करत आहात? रूथला आम्ही पाहतो की तिनं सासूबाईनं जे सांगितलं ते कदाचित बवाजच्या जवळ जाऊन, तिच्या नातेवाईकाजवळ जाऊन तिला त्या ठिकाणी निजायचं होतं, त्याच्या पायाजवळ जायचं होतं. आणि मग हे कदाचित एका सुनेला सासू हे काय बोलत आहे कदाचित पहिल्या दिवशी पहिल्या वेळेस समजलं नसेल, पण देवाच्या दयेनं या ठिकाणी रूथ तिची आज्ञा, सासूची आज्ञा पालन करत आहे. संपूर्ण तिथं शब्द आहे बायबलमध्ये, सर्व आज्ञांचं पालन केलं. आणि म्हणून रूथला तिच्या सासूने असे का सांगितले हे कदाचित त्यामुळं ती आश्चर्यचकित करणारे तिला वाटलं असेल की खाली तिच्या सासू तिला काय सांगत होते की खाली खळ्यामध्ये जा, त्या ठिकाणी बवाजाच्या पायाजवळ जाऊन नीज. एका परक्या ज्याला ती जास्त ओळखत नाही, रूथने आपल्या सुरक्षिततेसाठी आणि आपल्या चांगल्यासाठी म्हणून आपल्या सासूने जे काही तिला करावं सांगितले ते तिने केले. तिला माहित होतं की जर या सासूबाई माझ्या संगती हे बोलत आहे तर ते माझ्या सुरक्षिततेसाठी आहे, माझ्या चांगल्यासाठी आहे. आणि म्हणून तिनं तिचं आज्ञापालन केलेलं आहे. हे तिला करणं, तिचं सासूची आज्ञा पाळणं हे खूप महत्वाचं वाटलेलं आहे. आणि म्हणून तिनं सासूबाईंची आज्ञा त्या ठिकाणी पाळलेली आहे. काय माझ्या प्रियजनांनो, देवाच्या वचनात देवानं दिलेल्या आज्ञा आपल्याला महत्वाच्या वाटतात का? जर देवानं दिलेल्या आज्ञा आपल्याला महत्वाच्या वाटत आहेत, then why you are waiting for? तुम्ही देवाच्या संपूर्ण आज्ञा इन्क्लुडिंग सबात पालन केलं पाहिजे. खरे पाहिलं असता रूथसाठी, रूथला सांगितलं होतं सासूबाईने की तिथं खळ्यामध्ये खाली जा आणि बवाज नावाचा पुरुष आहे त्या ठिकाणी त्याच्या पायाजवळ जाऊन नीज. जर आम्ही सिच्युएशन बघितलं, सर्व काही परिस्थिती बघितलं तर रूथसाठी बवाजाची ओळख फक्त नवीन अशी होती. काही दिवसापासूनच बवाजाला ती ओळखत होती. रूथने आपल्या सासूला याबद्दल कोणताही, रूथला असं सासू का सांगत आहे, का करायला लावत आहे याबद्दल सासूला रूथने कोणताही प्रश्न विचारलेला नाही. तिने फक्त आज्ञापालन केलेलं आहे. या ठिकाणी बरेचसे ख्रिश्चन लोकांना प्रश्न पडलेला आहे की आम्ही देवाची आज्ञा, शब्बाथाची आज्ञा का पालन करावी, का तिच्या आज्ञांचं आम्ही पालन करावं, अशा मोठा प्रश्न त्या ठिकाणी अनेकांना पडलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु प्रियजनांनो, आम्ही या ठिकाणी पाहतो की तिनं कोणत्याही प्रकारचा सासूला याबद्दल प्रश्न विचारलेला नाही. तिने फक्त आज्ञापालन केलेलं आहे. देवाच्या आज्ञा जे आहे त्याचं फक्त आणि फक्त आज्ञापालन जर आम्ही केलं तर देवाचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि ते आपल्या सुरक्षिततेसाठी, आपल्या चांगल्यासाठी आणि आपल्या केवळ आपल्या चांगल्यासाठी, आध्यात्मिक वाढीसाठी असतात. प्रियजनांनो, तिने फक्त आज्ञापालन केलेलं आहे. आम्ही जर या ठिकाणी आम्ही पाहतो की दुसरी बाब आम्ही या ठिकाणी अशी पाहतो की रूतने आपल्या सासूबाई म्हणजे आपल्यापेक्षा मोठ्यांचा सन्मान केलेला आहे आणि मोठ्यांचा सन्मान करणारी ही स्त्री आपल्याला बायबलमध्ये पाहावयास मिळते. आपल्याला ही बायबलमध्ये अशा प्रकारची स्त्री पाहावयास मिळते की ती एक मोठ्यांचा बड्यांचा सन्मान करणारी स्त्री म्हणून आपण तिच्याकडे पाहू शकतो. प्रियजनांनो, रूत ही धार्मिक स्त्री होती आणि रूतनं बायबल वाचलेलं होतं. तिला आज्ञा माहीत होत्या, तिला मोशेचे पुस्तक माहीत होते. लेवीच्या पुस्तकामध्ये 19 अध्याय आणि 32व्या वचनामध्ये सांगितलेले वचन तिला माहीत होतं. आणि ते वचन असं स्पष्ट करतं की जेव्हा आम्ही मोठ्यांचा सन्मान करतो तेव्हा ते देवाचे भय बाळगल्याच्या समान आहे. कृपा करून ते आम्ही जेव्हा मोठ्यांना सन्मान देतो ते देवाची आज्ञा पालन केल्यासारखं आहे. लेवी 19:32 तिला माहीत होतं आणि म्हणून लेवी 19:32 प्रमाणे ती पुढे सरसावलेली आहे. 19:32 असं म्हणतं, पिकल्या केसांसमोर उठून उभा राहा, वृद्धाला मान दे, आपल्या देवाचे भय बाळग, मी परमेश्वर आहे. परमेश्वर म्हणतो की तू मोठ्यांचा सन्मान कर, याच्यामध्येच माझं भय बाळगल्याजोगं आहे. प्रियजनांनो, काय तुम्ही या वचनाद्वारे देवाचं भय बाळगता काय? तुम्ही मोठ्यांचा सन्मान करणारे आहात काय, का फक्त स्वतःला उंचवणारे आहात? मी तर म्हणतो लहान्यांचाही सन्मान करा. का येशू ख्रिस्तानं केला नाही? केलेला आहे. लहानांना मजकडे येऊ द्या, बालकांना मजकडे येऊ द्या, देवाचे राज्य त्यांच्यासारख्यांचेच आहे. तुमच्यापेक्षा हलक्यांचा सुद्धा सन्मान करा, तुमच्यापेक्षा मोठ्यांचा तर कराच, पण तुमच्यापेक्षा जे कमकुवत आहेत त्यांचा सुद्धा सन्मान करा. That is the Christianity. Please, या ठिकाणी रूतने कोणताही प्रश्न न करता तिच्या सासूची मोठ्यांची आज्ञा पाळलेली आहे. पहिले पेत्र 5:5 मध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की वडीलधाऱ्यांच्या अधीन राहा, कारण याद्वारे देव तुमच्या बाजूचा राहील. Wow, praise the Lord.
वडीलधाऱ्यांच्या आज्ञेमध्ये राहा. या करणीद्वारे, या करण्याद्वारे परमेश्वर तुमच्या बाजूचा राहील. अशा कितीतरी बाजू आहेत ज्याद्वारे, ज्या ठिकाणी परमेश्वर तुमच्या बाजूचा राहावा असं तुम्हाला वाटतं. जर असं वाटतं तर मोठ्यांचा सन्मान करायला शिका. मोठ्यांचा सन्मान करणार नाही, तुम्हाला देवापासून सगळं पाहिजे. कोण देईल? देवाचे वचन तर माहीत आहेत पण करायचं नाही. कोण कोण आशीर्वाद देईल? परमेश्वराच्या आज्ञांचे पालन करा. रूतनं या ठिकाणी आपल्या मोठ्यांचा सन्मान केलेला आहे. रूतने आपल्या सासूला याबद्दल कोणताही प्रश्न विचारला नाही. तिनं फक्त आणि फक्त आज्ञा पालन केलेलं आहे. एक विश्वासक या नात्याने आपली प्रत्येकाचे कर्तव्य आहे की या बायबलमध्ये देवाने ज्या काही सूचना आपल्याला दिलेल्या आहेत त्या आपल्या चांगल्यासाठी आणि आपल्या बचावासाठी आहेत. त्या रात्री आम्ही पाहतो की रूतने नेमके तेच केले जसे तिच्या सासूने तिला करावयास सांगितले. ती एक धार्मिक स्त्री होती. देवाचे भय धरणं म्हणजे काय, त्या भय धरण्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात हे तिला माहीत होतं. मोठ्यांचा सन्मान करणं हे देवाच्या भयामध्ये येणारी गोष्ट आहे हे तिला माहीत होतं. शाब्बात पालन करणं, सर्व आज्ञांचं पालन करणं हे देवाचं भय धरण्याच्या मध्ये सामील आहे हे तिला माहीत होतं. देवाचे वचन काय म्हणते तिला माहीत होते आणि म्हणून तिनं 19 अध्याय आणि 32व्या वचनाप्रमाणे लेवीच्या केलेला आहे. पुढे आपण वचन 8 वाचून पहा पासून आपण वाचल्यानंतर आपल्याला समजते की बवाज मध्यरात्री ती जाऊन झोपलेली आहे सासून सांगितल्याप्रमाणे आणि बवाज मध्यरात्री उठून पाहतो तर दचकून जागा झाला आणि त्यानं तिला एक महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. Who are you? तो दचकून जागा झालेला आहे की माझ्या पायाजवळ ही मुलगी, ही मध्यरात्री येऊन झोपलेली मुलगी कोण आहे? आणि त्यानं दचकून उठून प्रश्न विचारलेला आहे की तू कोण आहेस? त्याला म्हणायचे होते की तुझी ओळख काय आहे, तू कोण आहेस, तुझी ओळख काय आहे, Who are you? समजा हा प्रश्न आज तुम्हाला कोणीतरी केला तर तू कोण आहेस हा जर प्रश्न तुम्हाला कोणीतरी जर केला तर तुम्ही तुझी ओळख काय आहे असं जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही त्याला कसे उत्तर देणार आहात? तुम्ही स्वतःची ओळख कशी करून देणार आहात? काय तुम्ही तुमचे नाव सांगणार नाही त्याला? जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही त्याला त्याचं आपलं नाव सांगणार नाही काय? तुम्ही कुठले आहात, कुठून आलेला आहात हे तुम्ही त्याला सांगणार नाही काय? तुम्ही कोणाचे नातेवाईक आहात हे सांगणार नाही काय? होय, तुम्ही नक्कीच सांगाल. बवाजाने रूतला प्रश्न केला, तू कोण आहेस? आणि रूतने त्याला जे उत्तर दिले ते खूप चांगले आहे, अत्यंत महत्वाचं आहे आणि अत्यंत सरळ आणि साधा असं ते आहे. बवाजाला ज्यावेळेस बवाजाने प्रश्न विचारला त्यावेळेस रूतचं उत्तर होतं, मी तुमची दासी, मला आपल्या पंखाखाली घ्या. Praise the Lord.
रुथची ही एक अत्यंत या वचनातून नम्रतेची प्रार्थना आपल्याला पाहावयास मिळते. रुथ या ठिकाणी एक प्रेयर करत आहे, रिक्वेस्ट करत आहे. जसं एखाद्या जगातल्या प्रत्येक व्यक्तीनं जिवंत परमेश्वराजवळ, प्रभू परमेश्वराजवळ, जो स्वर्गाचा आणि पृथ्वीचा मालक आहे, त्याच्याजवळ प्रार्थना करावी की होय, मी तुमची दासी किंवा मी तुमचा दास, मला देवा आपल्या पंखाखाली घे. बवाजाला या ठिकाणी रुथ म्हणत आहे की मी आपली दासी, मला आपल्या पंखाखाली घ्या. रुथची ही अत्यंत नम्रतेची प्रार्थना आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. ती म्हणते, मला आपल्या पंखाखाली घ्या, मला तुमच्या आश्रयाखाली घ्या, तुम्ही माझे नातेवाईक आहात, तुम्ही मला पंखाखाली घ्या. आज आपण सर्वांची देवाजवळ ही प्रार्थना असली पाहिजे. एक नम्रतेची प्रार्थना आमच्या जीवनामध्ये रोज असू द्या. हे देवा, मी तुझा सेवक, मला माझ्या सुरक्षितेसाठी तुझ्या पंखाखाली आज आश्रय मिळू दे. ही रोजची प्रार्थना आपल्या रोजच्या जीवनामध्ये असली पाहिजे. किती ख्रिस्ती लोक रोज कौटुंबिक प्रार्थना करतात? खाली कमेंट करून मला सांगा. त्या प्रार्थनेमध्ये तुमच्या ही गरज आहे की तुमच्या कुटुंबासाठी आज देवाच्या पंखाची गरज आहे. त्या बवाजाच्या जवळ जसं आम्ही रूथ बद्दल शिकतो की ती सासूची आज्ञापालन करणारी आहे, संपूर्ण आज्ञापालन, ती देवाचं भय धरणारी आहे आणि तिच्या सुरक्षितेसाठी जे काही सासून सांगितले ते तिथं गेलेले आहे. आणि जो प्रश्न होता बवाजाचा, त्याला उत्तर आम्ही पाहिलेलं आहे. हे खूप महत्वाचा संदेश या ठिकाणी आम्ही पाहतो की मला तुमच्या पंखाखाली घ्या, मी तुमची दासी आहे. का आज आम्ही सर्वांनी मी तुमचा दास आणि दासी आहे, हे परमेश्वरा, मला तुझ्या छत्रछायेखाली ठेव, अशी आमची रोजची प्रार्थना असू दे. माझ्या मुलांना, माझ्या कुटुंबाला, माझ्या कामाला देवा तुझ्या छत्रछायेखाली ठेव. आमच्या प्रवासाला, आमच्या रोजच्या कामकाजाला देवा तुझ्या छत्रछायेखाली ठेव. अशी नम्रतेची प्रार्थना आज आमची का असू दे. स्तोत्रसंहिता 91:4 असं म्हणतं, तो तुझ्यावर पाखर घालील, त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल, त्याचे सत्य तुला ढाल व कवच आहे. Praise the Lord. जेव्हा आम्ही देवाजवळ नम्रतेने म्हणू की प्रभू, मला तुझ्या पंखाखाली ठेव, तुझ्या आश्रयाखाली ठेव, परमेश्वराचं वचन म्हणतं की मीही तुला ढाल आणि कवच असं आहे. अनुवाद 32:11 आणि 12 वचन म्हणतं, गरुड पक्षी आपले कोटे हलविते, आपल्या पिलावर तळपत असते, आपले पंख पसरून त्यावर त्यांना घेते व आपल्या पंखावर वाहते. त्याप्रमाणे परमेश्वरानेच त्यांना म्हणजे इस्रायल लोकांना चालविले. त्यांच्या बरोबर परका देव कोणीही नव्हता. परका देव, परमेश्वराने त्यांना चालवलं. जेव्हा आम्ही त्याच्या पंखाखाली येतो, जेव्हा आम्ही त्याच्या जवळ राहतो, परमेश्वर आपल्याला चालवतो. स्तोत्र 36:7 आणि 8 वचन म्हणतं, हे देवा, तुझे वात्सल्य किती अमोल आहे. मानवजाती तुझ्या पंखाचा आश्रय करीत तुझ्या घरातील समृद्धीने, बघा वचन, तुझ्या घरातील समृद्धीने त्यांची मानवांची तृप्ती होईल आणि तू आपल्या सुखाच्या नदीचे पाणी त्यांना पाजशील. केव्हा? जेव्हा आम्ही त्याच्या पंखाखाली येऊ. या प्रियजनांनो, देवाच्या पंखाखाली या, देवाचा शास्त्र अभ्यास करा, देवाच्या पूर्ण संपूर्ण आज्ञा पाळा आणि मोठ्यांचा लहानांचा सन्मान करा. हीच ख्रिश्चॅनिटी आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देवो. उन्हापासून स्वतःचं संरक्षण करा, पाणी भरपूर प्या, लिंबू सरबत प्या, थंड राहा, शरीरानं डोक्यानं दोन्ही बाजूनं थंड राहा. देव तुम्हाला आशीर्वादित करो. Thank you so much. May God bless you all. Please click the button which is on your screen. Thank you. That is called subscribe. Please subscribe my channel and be blessed. Listen every day the messages from the heaven. Thank you so much. देवबाप तुम्हाला आशीर्वाद.